हाय फ्रेंड्स, तर आपण आलेलो आहे दापोली पोलीस स्टेशन या ठिकाणी. तर यांच्या फ्रेंडचं एक पार्सल द्यायचं होतं, दापोली पोलीस स्टेशनला आहे ते. तर त्यासाठी मी तो इथं आलेला आहे. आम्ही इथं गाडी थांबवली, त्यांचं पार्सल घ्यायचं आहे आणि मग आपण जायचं आहे. येताना पण त्यांचं पार्सल दिलं होतं, आता जाताना पण बारामतीला घेऊन जायचं आहे. तर बघा असं दापोलीचं पोलीस स्टेशन आहे. तर चला आपण आता इथं थांबलेलो आहे, झालं यांचं काम, आता आपण निघूया. तर बघा आपण आता आलेलो आहेत हरिहरेश्वर या म्हणजे हे खूप मोठं मंदिर आहे महादेवाचं. तर त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. तर इथं बघा साईडला वस्तू आहेत बऱ्याच विकायला आणि आंबेवडी, चिंचवडी, पेरूवडी, असं स्ट्रॉबेरी वडी, वेगवेगळ्या फ्लेवरच्या वड्या आहेत. तर चला आपण आता इथलं न उशीर करता पुढे आपल्याला ते बघायचं आहे, ते बघून पुन्हा इथला बीच हरिहरेश्वर हा बीच बघायचा आहे. तर बघा हे आमची सगळी ग्रुप आहे, हा ग्रुप चाललेला आहे पुढे. तर बघा इथं माकडं पण आहेत, हे पिंपळाचं झाड आहे आणि इथं खूप सारे माकडं आहेत भरपूर. तर चला आपण आता हरिहरेश्वर हे महादेवाचं मंदिर बघूया. भरपूर गर्दी असेल किंवा लाईन लागलेली असेल तर जायला नको, आपण तसंच पुढे जाऊया. तर बघूया इथं चप्पल तर एवढ्या दिसायल्यात ना, त्यावरून तर असं वाटायला की भरपूर गर्दी असणार आहे. तर बघा तुम्हाला इथं हरिहरेश्वर हे आहे आणि एवढ्या रांगा लागलेल्या आहेत लाईनला. तर एक तास लागल, दोन तास लागल. आपण काय आता देवदेव करायला आलेलो नाहीत, पर्यटन स्थळ बघायला, बीच एन्जॉय करण्यासाठी आलेलो आहे. तर चला आता आपण ते सोडले आणि हे बघा पलीकडे बीच आहे. आपण बीच बघण्यासाठी चाललो, त्या मंदिरच्या पाठीमागं साईडला बीच आहे हरिहरेश्वर. तर चला या साईडनं रस्ता आहे. इथं लिंबू सरबत वरती बघा हे किती डोंगरावर आहे आणि इथं लिंबू सरबत घेऊन बसलेत, खूप महाग असणार आहे. तर बघा हे जायचा रस्ता कसा आहे, किती पायऱ्या आहेत आणि किती खोलपर्यंत आहे. सगळा डोंगर, झाडी, एलिफंटा बेट जसं होतं मुंबईचं त्याप्रमाणे आहे असं वाटायलंय मला. आणि हे बघा पायऱ्या खूप आहेत, दमलेत आणि ऊन पण भरपूर आहे. तर फायनली आपण आलेलो आहेत हरिहरेश्वर. तर बघा या ठिकाणी एवढी बीचला ह्या हे झालंय, समुद्राला आहोटी आली, ते भरती आली. तर खूप जोरात पाणी आहे, त्याच्यामुळं आपण आपल्याला इथनंच पलीकडं जायचं होतं आणि पलीकडून तसंच बीचहून बाहेर न निघायचं होतं. पण आपण एवढं हे पाणी बघून जाऊ शकत नाही, खूप लाटा जोरात आहे, तर खूप पाणी आहे. आणि बाकीचे जे आमचे ग्रुप मेंबर आहेत त्याच्यामध्ये छोटे बाळ आहेत, लहान लेकरं आहेत, त्याच्यामुळे ह्या पाण्यातनं जाता येणार नाही आहे. तर चला आपण आता फायनली बघूया पाच मिनटं किती वेळ हे लाटा येतात आणि किती जोरात आहेत. आणि ही भरती आले असल्यामुळे पौर्णिमेला भरती येते, त्यामुळे ला
युट्यूबला टाकायचे वाढ
जाऊ शकलं नाहीत आपण. तर चला आपण आता वापस चाललेलो आहे. तिथं सरबत घेतले आणि इथनंच हे जायचा रस्ता आहे. सगळ्याचा मूड गेलाय, कारण आपल्याला हे पलीकडे बीच बघायचं होतं. इकडनं समुद्रातनं जाऊन पण ते बघायला भेटलं नाही, कारण छोटे मुलं आहेत आणि त्याला भरती पण भरपूर आलेली आहे समुद्राला. तर बघा हे मंदिराच्या वर जी पलीकडे बीच दिसते त्या ठिकाणी जायचं होतं आणि हे मंदिर आहे महादेवाचं. तर चला आपल्याला ते तर बघणं झालं नाही, जे जेवढं होईल तेवढं बीच बघितलं आहे. आता हे बघा तिथल्या वस्तू, फुलं ही देवाला जाण्यासाठी आहेत आणि या ठिकाणी ज्यांना जे घ्यायचे ते घ्यायलेत. तर चला मी तुम्हाला साईडचं काय आहे ते इकडं प्रसिद्ध असं दाखवायला. तर हे बघा पेरूवडी, चिंचवडी, कैरीवडी, आंबावडी, स्ट्रॉबेरी वडी, अशा वेगवेगळ्या वड्या आहेत. तर चला आपण बी घेऊया, कशा आहेत लागतात वड्या. हे छोटे छोटे पॅकेट आहे ते एवढे मोठे तर कोण खाणार नाहीत, छोटे घेतले आहेत. हे चाललेत पुढे, ह्यांना लक्षात पण नाही मी महाग आहे, त्यांचं चाललंय आपलं पुढे. तर फायनली इथं प्रवास संपलेला आहे. चला बाय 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 बाय.